ड्रायव्हर बोला मार गाडी पुसून ठेवतो आलोच बरं बर मेघा हा आलो आलं पाच ड्रायव्हर गाडी पुस्तक आलोच लगेच हा

हा बोल की बाबा अरे भावा कुठं आहेस अरे साहेबाचे गाडी लागली का मला ड्रायव्हर म्हणून आणि काय म्हणतोस बाबा अरे भावा दिवस झाले ट्रिप नाही काढलेली ट्रिपला ला जाऊया की जाऊया की तू सुट्टी टाकवायच झाले मला कालावी जाऊ दे काय काय ना बघ बाबा मला काला गाडी येऊन कुठे लेट आहे म्हणून पाच मिनिट इथंच थांब लगेच आलो तेवढ्यात कुठं सांगल फोनच राह बघ तुमच्याद्वारा डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे थांब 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 इकडे त्या गाडीचा पाठलाग अरे अरे एक्स्ट्रा कुठे निघालास आता तुम्हीच म्हणला त्या गाडीचा एक्स्ट्रा जाऊन काय त्याचा मुख्य घेणार काय पुढे सर तर पुढे तर पुढे हॅलो चालू थांबलो जरा हा मालक काय ना बाबा थांबलोय बघ जरा एक दहा मिनिटात पुसतोय मी घरात गेलो की जेवणार बघ बरं बर चालतंय चालतंय ठेवू का ओके मालक ओ थांब बटन इथे दे थांब बटन बॉय मालक मला गाडी थांबवायला सांगून कुठे गायब झाल ये जरा पैसे इधर आ ऐले कुट्टिंगे गेलं मालक या मालक लघवेला गेला काय सांगून तर जायचं मला तयार मालक नालाय का माव तीतून गाडी घेऊन आलास बुड एकटा गुट्टा तू भी बनले गाडीत बसून जी बघ रिक्षा केली तरी खेताला नाही मी रिक्षा नाही मग गाडीत कोण होत डोक फिरले बहुतेक तुझं चल लवकर मुकारा लिहित मला कोण नाही गाडीत अच्छा लवकर रे थांब थांब लवकर थांबलो गाडे लाव रे थांब आईच्या गावात पोलीस कशा लावली ती साहेब माझा लायसन आलाय सर वाढ दिला खाली वाढ उतर खाली तुझ्या अडकत पोहोच असते मुलाकडनं काय काढ केला ओ साहेब काय झालं काय गेले काळच्या चोराला लिफ्ट दिसून तू काय झालं मला का मारताय पळवून जातोय हो दादा मला स्टँड पर्यंत लिफ्ट द्या की बसा बसा हो इकडे कुठे अहो का माय माझ सारा लगेच वेळ मालक मला माहित नव्हतं तुम्ही चोर आज ती अरे मी चोर नाही प्रत्येक चोर असं म्हणतो मी चोर नाही हो दादा तिकडे पोलीस आहे इकडे कुठे अरे भी नकोस ओळखीच आहेत माझ्या साहेब काय मॅटर झालाय चोरीचा मॅटर झालाय तपाचलय साहेब ह्याला कुठेतरी बघितलं का ए तोड मग तू साहेब आकडा येऊ चोर आहे थांब थांब चुकाय थांब पळचा तशी हा ने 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 जातेश साहेब आव पण येऊ गाडी होता इथं कसं काय आला कसा आला सिथं मला माझं गाडी समजतो मी उतरलो आणि मी नेमकं गाडीत बसलो हा त्यामुळेच कन्फ्युजन झालं वाटतं

अरे भाम जे की जेवायला मी नाही जेवणार नक्की का परत जेव्हा शिल्लक नाही नगो नग जेवाय मला गावात रील बघत बघत रातच्या दोन वाजल्या कळलं बी नाही आईला उठायच टाइम झाले सहा वाजता तर उठणार तुम्ही भुक्का तर लागले त्या काय करू आता जेवण आहे का फक्त जराच आईला काय जेवण ठेवलेलं नाही वाटत मला काय आता का काय का, का हा तू माझ्यासाठी जेवण ठेवतस तुझे बता, मेरी मा मला माहित होतं तुला भूक लागणार म्हणून मी जेवणाचं ताट ठेवलेलं पण काय म्हणाय भाजीलाच भांगार केलेस दुसरी भाजी नव्हती नालाय का जेवण ठेवलंय ते उपकार समज गपगिळायच काम करायचं माप गाडा नाही ती कळलं का वाचलो विसल्या आज गाडी हो जाणार नाही ना श्वी काय तसं नाही मालकाचा फोन आला तर जाणार बर, बर तवर काम कर ही किटली घे आणि डिरीतनं दोन लिटर म्हशीचं दूध घेऊन ये बर ठीक आहे लवकर जा हा आईच्या गावात दोन दिवस आलं जेवलेलं नाही भुका पण लागले त्या ओ ताई दारू रुपये तर द्या की वडापाव खायचा आहे हे बाबा नाहीत माझ्याकडे पैसे जायत ना हे मेघा हाय हाय बोल ना काय म्हणतोय तुला एक सांगायच होतं बोल की काय परत सांगतो बर सांग अरे गर्व यातच म्हणतोस परत सांगतो परत सांगतो सांग की काय ते तुला एक सांगायच होतं काय शादी करोगी आईला मनातलं गाणं बाहेर ऐकू आलं काय ए थांबी काय तू आज फ्री आहेस का हो ऐकी मग आपण कार बंद फिरायला जाऊया या चालते की पण कार कुठे तुझ्याकडे आमच्या मालकाच्या की पाच मिनिटात घेऊन येतो मी पण मालक फिरायला कार देईल का तुला मालक देतोय ती काय करायच मी बघतो तो आवरून तयार राहा बरोबर चालते बाय बाय कुठली उडी आणखी दूध कुठं घातलं भारी होत दूध पालप मग नाही किती पेल होती दोन लिटर होत्र अरे विशल्या आज सुट्टे तरी इकडे कसं का काय आलायस <laughs> मालक आमचं पप्पा असं रेती दवा घरात जायचं आहे गाडी पाहिजे तुमची बरं बरं ठीक आहे जा काळजी काय वडिलांची आणि मला किती वेळात येणार दोन तासात येतो की बरं बरं ठीक आहे जा आणि लवकर ये आपल्याला कामानिमित्त बाहेर जायचं आहे ठीक आहे जावी बरं बरं चालते यू लवकर ये बरं का हा येत अजून कसा आला नाही हा या कसली छान कार आहे बस आप हा ले मुझसे शादी करोगी अगे विश्लास गाडू जाणार नव्हता आणि कुठे गेलाय काय माहित दूध ठेवून गेला आणि कुठे बोंबलं तिथ तू कोणास टाव कशी वाटली तुला ही गाडी लय भारी तू पण अशीच गाडी घे होय हीच घेत तो अशीच कशाला हा इज घे विचार तर मालकाला इक तू आयला इश्ले कसं आलेला नाही अजून त्याला फोन तुला होत अरे तुझ्या मालकाच फोन आलाय बघू हॅलो बोला की मालक मला काय तरी तासभर लागेल तासभर बरं एक काम कर मी तुला कोणातरी गाडीला आत करून पुढे जातो तू तुझं दवाखान्यातलं काम झालं का नाही तिथे डायरेक्ट गे मी तुला लोकेशन पाठवतो बरं बरं ठीक आहे ठीक आहे मला ओके थँक्यू चल आपण जेवाल जाऊया चालतं चल, चल जाऊया भिडू गावात ते बस म्हणूस आमचं मालक इथं आता काय करायचं काय करायचं मी सांगतो आ आमची गाडी किसल्या मालक तुम्ही अरे पप्पा सांगून होता त्याचं काय झालं पप्पा पप्पांना दवाखान्यात घेऊन आल की ओकेच पप्पा आता ही काय कडेल बसले नमस्कार नमस्कार आता बरं आहे का बर मी थांबतो पुढं तू सोडून येत पुढं बर बर विसले का तिकड तरी बर मी नाटकात साहित्य ठेवलेले इथं म्हणून वाचलू व्यवस्थित बसू दाडी चालू आपल्या तू <laughs> पप्पा आज कामा झाला नव्हतात न का अहो अचानक मालकांचं काम निघलं म्हणून आले बर बर मालक नमस्कार, नमस्कार। चालते मी हो ना गाडी कोणावर बोलत होता माझं पोरगा आहे विशाल काय म्हणजे तुम्ही त्याचा कोण आहे माझा पोरगा म्हणजे मी त्याचा बापच असणार की काय तुम्ही त्याचा बाप आहे मग आणि कोण आहे बाप अहो मला तर म्हटलं गाडी बसायला तर त्याचा बाप आहे काय मला तर म्हटलं तु त्याचा मालक आहे म्हणून अरे मी विसल्याचा मालक आहे ना मग गाडीतून कोण आहे मला एक काम कर कोण आहेस तू मी विसल्याचा मालक आहे मी मालक आहे त्याचा खरं सांग कोण आहेस तू विसल्या इकडे खरं सांग कोण आहे बाबा <laughs> कोण आहे तुम्ही काका थांब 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 विसल्या कोण आहे पोरगी मेघा थांब थांब कुठं पळतो थांब मेघा काय घटल आणि कुठं पळतेस तुम्ही आणि कोण आहे आमचं एकमेक प्रेम आहे आम्ही लेगिन करणार काम काय करतोस तू मी कार काय कारच्या कंपनीत आहेस नाही ना, काल ड्रायव्हर आहे हा ड्रायव्हर चल निघितलं माकडा स्वतःच्या मालकीची कार घ्यायची लायकी का नाही या कुर्गीचा हात मागायला चल ग परत याला भेटली तर पायस मोडतो बघ ग चल विसले गायरू आजिबात घरात पावट वाटणार पुरुष मी गाडीत न घेऊन फिरतोय चल बायरू ठीक आहे जातो मी आमच्या मालकाच्या जागा राहायला गॅरेज मध्ये राहील मी जातो जा वाटाला तोंड काय कर तिकडच परत इथे दिसलं असतात का मला नोकरी मी काढणं का माझी गाडी घेऊन दुसरी जा बाहेर लवकर प्लीज प्लीज मला बाहेर ए कुठे निघाल्यास घरात बस अजिबात बाहेर जायचं नाही कुठे आता काय करू विषयाचा फोन नंबर पण नाही माझ्याकडं कुपन आले कुपन पाचशे रुपये मध्ये कुपन यातल्या कुपन वर तुम्हाला जी वस्तू लागल ती तुम्हाला मिळणार बक्षिस टीव्ही फ्रीज वॉशिंग मशीन काय पण लागू दे लगेच देतो पाचशे रुपये मध्ये पण साहित्य कुठे सगळं सा टीव्ही वॉशिंग मशीन फ्रीज बाहेर गाडी थांबली आहे दोन मिनटात आणून देतो काय लागल ती देतो बघा बरोबर कि जरा पाचशे रुपये दे कुपन घ्या हे जरा हेल्पलाइन नंबर काय अडचण आली तर फोन करा वॉशिंग मशीन लागली आता कपडे ताप वाचणार अरे वा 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 वा, वा एक नंबर थांबा मशीन घेऊन येतो ए पाचशे रुपये घेऊन पळून माणूस घेऊन येतो त्याला बोलू इकडे अ वॉशिंग मशीन घेऊन या एक या, या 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 ही जरा वॉशिंग मशीन एवढी बरकी वॉशिंग मशीन ही इम्पॉर्टेंट आहे जर्मनी मध्ये मागवली आयला बारे की हा टायर पावडर आणि ब्रश नुसतं हा इथं वॉशिंग मशीन आहे याला लाईट बिल विसल्यास तू नाही विसर फोन कर हि हि चिट्टी ती आता मी काला माझा फोन नंबर द्यासाठी काहीतरी वेगळे आयडिया केली पाहिजे उद्याच्या अगे मेघा कशाला एवढं केस ठेवली तीस दे जा टाकून काय उपयोग त्याचा केस घेणार केस पाच हजार रुपयाला शंभर ग्रॅम केस हे बाबा कितीला घेणार दहा हजार रुपये होतील काय दहा हजार बरोबर जा घेऊन मग बर बर पण त्यासाठी टेस्टिंग करायला पाहिजे एक ग्लास पाणी आणला आणि थोडं मीठ घेऊन या बरोबर आलो घेऊन बेगा विशाल सांगतो वह, वह, माझा नंबर लिहून घे फोन करायला थांब थांब अठ्ठ्याण्णव सतरा अठ्याण्णव सतरा आता तुझ्या जीवाला एक ड्रायव्हर माझ्या पूर्वीवर जर लगीन करायचं असलं तर स्वतःची कार घेऊन यायचं आणि मगच मला तोंड दाखवायचं अठ्ठ्याण्णव सतराव सतरा बारा बरा काही करू मला कार घेतली पाहिजे अरे कोण आहे तू अरे तुम्ही कुठे गेला बघा जरा देऊ बहुतेक तिकडे गेलायच लवकर थँक्यू बाबा तुला का पोलिसांना बसून दोनदा मला वाचूलच दोनदा आज पहिल्यांदाच भेटली एकदा माझ्या मागे पुलिस लागले तेव्हा तुझ्या गाडीत बसलेलो तेव्हा तूच मला वाचलोस की काय त्या दिवशी तू अरे बाबा मला मार नकोस त्या दिवशी मला वाचवलस त्या तुला पाच लाख रुपये मला हो यस थँक्यू बाबा जमले आता या पाच लाख रुपयाची कार घेतो आणि मेघाच्या घरला जातो दगडाची बघणी घालायला यस येस पण आपण कार कशी घेते ती एक काम करतो मला फोन करून विचारतो हॅलो हॅलो विशाल शेठ बोलतोय माकडा कशाला फोन तुला कुबेर शेठ लय बोलायचं काम नाही तुझ्याकडे बंगला आहे कार आहे लय पैसा लय उडू नको आता माझ्याकडे पण पैसा आहे तू फोन कशाला केलाय तेवढं सांग आधी तुझ्याकडे कार आहे ती कार किती रुपयाला मिळते सांग माझ्या होणाऱ्या बायकोला ती कार आवडली दहा लाखला मिळते आईला माझ्याकडे पाच लाखच आहे बर रे तुमची कायची आहे काय नाही काय माझी गाडी नाही काय बरं बरं चालते चालते ठेवा आपण सेकंड हँड कारचा बाजार हुडकला पाहिजे आता कोल्हापूरला जातो <्णुण> शंभर टोटल पाच लाख झालं बघा ही घ्या गाडी चावी ओके थँक यू चला यस आता कसं लगीन लावून देत नाही बघतो कार घेतल्या मी आता मेघाचे पप्पा अहो ना रे सासरे बुवा भारी कोण आहे मी आय बाहेर बघा नवीन कर्करीत कार आहे तुमच्या मुलीच्या आवडती कार घेतल्या मी छडा लगीन लावून द्या आमचं आता त्याचा काय उपयोग नाही तू लय उशीर केलास घाई काय झालं मेघाला काय झालं अरे तिचं लगीन झालं हो तिकडं आता तू लगेच झालं कुणाबर माझ्या बर मान तुम्ही होय माझ्याकडे फक्त कार नाही जमीन हाय बंगला आहे पैसा आहे म्हणून हिने मला पसंत केलं मी आता आम्ही दोघ जण राजा राणी सारख्या कार मधून फिरणार पण तू काळजी करू नकोस सा, मी यांना सांगितलंय कारचा ड्रायव्हर म्हणून तुलाच ठेवायचं नमस्कार मित्रांनो मी, मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका